हॉटेल गावकरी येथे सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी तीन दिवसांची खास मटण थाळी ऑफर. सरत्या वर्षाला निरोप देत नववर्षाचे स्वागत करण्यासाठी हॉटेल गावकरी आपल्या लाडक्या ग्राहकांसाठी खास ऑफर घेऊन आले आहे. आजपासून पुढील तीन दिवस हॉटेल गावकरी येथे मटण थाळी विशेष ऑफर जाहीर करण्यात आली आहे. या ऑफर अंतर्गत नरेंद्र नाव असलेल्या व्यक्तींना केवळ शंभर रुपयात चिकन व मटणाची अनलिमिटेड थाळी मिळणार आहे. या विशेष ऑफरचा लाभ घेण्यासाठी आधार कार्ड व पॅन कार्ड अनिवार्य राहणार आहे. अस्सल चुलीवर शिजवलेल्या बोकडाच्या मटणाची चव अनुभवायची असेल तर हॉटेल गावकरीला एकदा नक्की भेट द्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे. येथे व्हेज व नॉनव्हेजसाठी स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली असून ग्राहकांच्या सोयीसाठी सर्व सुविधा उपलब्ध आहेत. तसेच मीटिंग हॉल, बर्थडे पार्टी तसेच छोटे मोठे कार्यक्रम आयोजित करण्यासाठीही हॉटेल गावकरी सज्ज आहे. प्रत्येक वेळी नवनवीन ऑफर देणारे हॉटेल गावकरी यावेळी नरेंद्र नावाची ऑफर घेऊन आले असून या संधीचा जास्तीत जास्त लोकांनी लाभ घ्यावा, असे आवाहन हॉटेलच्या मालकांनी केले आहे. Media Live साठी रफिक शेख, साक्री, धुळे.